ऐका हो ऐका दादा ऐका ताई ऐका सगळे ऐका संविधान ऐका माझा मान संविधान माझा अभिमान संविधान माझा सरकार संविधान.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो आज सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर संविधानाला स्मरण करण्याचा दिवस पण अजूनही कित्येकी लोकांना संविधान म्हणजे काय हे माहीत नाही म्हणून आम्ही रायगड जिल्हा परिषद शाळा कानसई तालुका रोहाचे विद्यार्थी विद्यार्थी संविधानाला सलाम व गुरुजनांना प्रणाम करून एक सादर करीत आहोत पथनाट्य माझा मान माझे संविधान.
माझा मान माझे संविधान. माझा मान माझे संविधान.
अरे थांबा थांबा कुठे चाललंय एवढ्या वेगाने सिटीवाले?
अहो साहेब माझ्या मित्राचा वाढदिवस आहे मला जाऊ द्या.
तुझ्या मित्राचा वाढदिवस आहे तर काय तू सिग्नल तोडून जाणार?
सिग्नलच तर तोडला आहे कोणाला उडवलं तर नाही ना?
आता काय उडवायची मी वाट बघायची का? काढ लायसन.
लायसन तेही माझे तुम्हाला माहिती नाही मी कोणाची पोरगी आहे ती.
कोणाची पोरगी आहेस तू?
मी या जिल्ह्याच्या एस ची पोरगी आहे.
मुलगी एस ची असो किंवा मुख्यमंत्रीची कायद्यासमोर सगळे समानच आहेत.
हो हो समानच आहे. हो हो समानच आहे.
बाबा बाबा मला शाळेच्या सहलीसाठी पाचशे रुपये पाहिजे.
अजिबात मिळणार नाही.
पण का बाबा?
मुलगी आहेस तुझ्या आईने तुझे जास्तच लाड केले जा घरातील कामे कर. बाबा बाबा आला बाबा तू. हो बाबा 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 मला पार्टीसाठी पाच हजार रुपये पाहिजे. हे घे दहा हजार रुपये घे जा एन्जॉय कर. येस.
हे काय बाबा काल तुमच्याकडे शाळेच्या कामासाठी फक्त पाचशे रुपये मागितले. त्याला तुम्ही नकार दिला व दादाला पा दहा हजार रुपये देऊन टाकले.
तो मुलगा आहे त्याने काही केले तरी चालेल तू जा.
हे काय बाबा आता जग बदलले आहे. कायद्यासमोर एकच गुन्हा आहे.
कुणी दिली समानता?
संविधानाने.
हो संविधानाने.
संविधानाने हो संविधानाने.
संविधान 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 काय आहे हे संविधान?
माझे संरक्षण म्हणजे संविधान.
माझे अभिमान म्हणजे संविधान.
माझे शिक्षण म्हणजे संविधान.
माझे स्वातंत्र्य म्हणजे संविधान.
माझे ज्ञान म्हणजे संविधान. हो हो हेच आहे संविधान.
हो हो हेच आहे संविधान.
हो हो हेच आहे संविधान.
हो हो.
हो हेच आहे संविधान.
संविधान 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 कोणी घडविले संविधान?
मी छत्रपती शिवाजी महाराज मी स्वराज्य दिले.
मी ज्योतिबा फुले मी सावित्रीबाई फुले आम्ही शिक्षण दिले.
मी छत्रपती शाहू महाराज मी आरक्षण दिले.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी शिक्षण व आरक्षण एकत्र करून एकत्र करून सर एकत्र करून स सर्व भा संविधान दिले.
हो हो संविधान दिले.
हो हो संविधान दिले.
संविधान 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 काय आहे हे संविधान?
मी एक स्त्री आहे. मी कोणत्याही जात गोष्टीला घाबरत नाही, तेही फक्त संविधानामुळेच.
हो हो संविधानामुळे. हो हो मी एक शेतकरी.
संविधानामुळे.
माझी मुले परदेशात उंच शिक्षण घेत आहेत, तेही फक्त संविधानामुळे.
हो हो संविधानामुळे. हो हो संविधानामुळे.
मी हिंदू.
मी मी मुस्लिम. मी शिरव.
मी ख्रिश्चन.
मी बौद्ध. मी ब्राह्मण.
मी जैन.
मी हिंद मराठा.
आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक भारतीय आहोत. आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एकच आहोत. आम्ही सारे भारतीय आहोत. धन्यवाद.